नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय रवा लाडू. तर इथं बघा आपण साहित्य घेतलेले. तर रवा लाडू बनवण्यासाठी 0 नंबरचा रवा लागणार आहे आपल्याला. एकदम बारीक रवा आपण इथं वापरलेला आहे. तर रवा मी इथं चाळून वगैरे व्यवस्थित घेतलेला आहे. त्यानंतर इथं रवा पहिल्यांदा आपण इथं 3 कप रवा घेतलेला आहे. 3 कप रवा इथं वापरणार आहे. त्यानंतर इथं पिठी साखर 200 ग्राम घेतलेली, तूप लागणार आहे 1 वाटी भरून आपल्याला. त्यानंतर इथं बघा वरून शोसाठी लावण्यासाठी मनुके घेतलेत. इथं 10 ते 12 इथं वेलची मी इथं कुटून घेतलेल्या, पावडर करून घेतली.
तर इथं बघू शकता सर्वप्रथम आपण इथं रवा आहे तो मोजून घेऊया. तर बरोबर मी इथं 500 ग्राम रवा घेतलेला आहे, तरी पण आपण मोजून बघूया. तर 500 ग्राम रवा हा 3 कप भरतो. तर व्यवस्थित इथं 3 कप आपण इथं हा रवा घेतलेला आहे. तर इथं बघू शकता ह्या कपाने 3 कप आपण बारीक रवा घेतलेला आहे. रवा आता आपल्याला इथं गॅसवर ठेवून व्यवस्थित रवा असा भाजून घ्यायचा आहे. तर गॅस लावलेला आहे. गॅस मी थोडा पहिल्यांदा मोठाच ठेवला आहे आणि मोठ्या गॅसवर आपल्याला हा रवा येतो व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला रवा थोडा गरम झाला की ह्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचे. तर एकसारखा रवा आपण इथं एक 5 मिनटं असाच भाजून घेणार आहे, तूप न घालता इथं भाजून घेणार आहे. तर इथं बघू शकता तूप न घालता रवा आपण इथं भाजून घेतला. आणि त्यानंतर आपण ज्या वाटीमध्ये तूप घेतलंय तर थोडं तूप इथं मी बाजूला ठेवून बाकीचं पाऊण वाटी तूप आपण इथं टाकलेलं आहे. तर तूप टाकलेलं तूप रव्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि इथं गॅस आता मीडियम केलेला आहे. तर सुरुवातीलाच फक्त गॅस मोठा ठेवला होता, आता गॅस मीडियम ठेवून आपल्याला इथं हा रवा येतो छान भाजून घ्यायचा. एकसारखा असा रवा आपल्याला व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा आहे. तर बारीक गॅसवर आपल्याला हा एकसारखा रवा हलवत राहायचा आणि थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला इथे हा भाजून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता आता उरलेलं तूप पण आपण इथं घालून घेतोय. रव्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे आणि उरलेलंच पूर्ण तूप आपण इथं घालून घेतलेलं आहे. तर इथं बघा उरलेलं पूर्ण तूप आपण घालून घेऊन परत एकदा हा रवा येतो व्यवस्थित असा भाजून घेतोय.
तर आत्तापर्यंत जवळजवळ 6 ते 7 मिनटं झालेत रवा मी भाजतीये. तर रव्याचा कलर चांगला आता बदलायला लागलेला आहे आणि रवा पण आपला इथं फुलू लागलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही रवा आपला छान असा फुललेला आहे. म्हणजे आता रवा आपला पूर्ण असा भाजून निघालेला आहे. कलर पण थोडासा छान असा रव्याला तांबूस तांबूस आलेला आहे. रवा व्यवस्थित भाजल्यामुळे लाडू पण चवीला छान लागतात. जर रवा कच्चा राहिला तर टसटस लागतात आणि खायला बरोबर लागत नाही. तर पहिल्यांदा रवा व्यवस्थित आपल्याला इथं भाजून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता रवा आता पूर्णपणे आपला भाजलेला आहे. गॅस एकदम आपण बारीक ठेवलेला आहे. तर इथं बघू शकता रवा भाजून झालेला आहे. गॅस बंद करून टाकलेला आहे मी. आणि गरम कढईमध्ये आपण शेवटपर्यंत जरा कढईचा थोडासा गरमपणा कमी होईपर्यंत आपण हा रवा हलवत होतो. आणि आता गरम रव्यामध्येच आपल्याला इथं पिठी साखर घालून घ्यायची. तर 3 कपाला आपण इथं 1.5 कप पिठी साखर टाकलेली आहे. तर गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा वरतून आपण इथे 1 चमचा वेलची पावडर टाकून घेतली आणि वेलची पावडर आणि पिठी साखर टाकून आपण गरम कढईमध्येच हे मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित असा बघा आता रवा मिक्स झालेला आहे. पिठी साखर एक जीव झालेली आहे. आता रवा थोडा दाबून ठेवून ह्याला 10 मिनिटं आपल्याला झाकण घालून घ्यायचे. तर 10 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून घेऊया. आणि आपलं मिश्रण व्यवस्थित असं थोडं थंड झालेलं आहे. व्यवस्थित थंड झालेलं आहे. मिक्सर मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेऊया. आणि त्यानंतर बघा इथं 2 ते 3 वेळा आपल्याला मिक्सर फिरवून घ्यायचा आणि असं मऊसूत अशी छान अशी ही रव्याची आपलं मिश्रण आहे स्मूथ असं तयार झालेलं आहे. ह्याच्यामुळं लाडू पण सहजपणे बांधले जातात, अगदी जास्त काही कष्ट पडत नाही. आणि रव्याचा लाडू एकदम मऊसूत तर होतोच होतो, पण एकदम असा किती दिवस तुम्ही जरी 15-20 दिवस ठेवला तरी जसाच्या तसा राहतो आणि पटकन फुटला जातो, कडकपणा बिलकुल त्यात येत नाही. अशा पद्धतीने मिक्सरवर रवा काढून आपण आज हे लाडू बनवतोय. तर आता मिश्रण बघा हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे.
तर इथं बघू शकता, आता मी इथं लाडू बांधायला घेते. तर इथं बघा, सहज हात दाबला तरी लाडू बनले जातोय. तर अशा पद्धतीने आता आपण हा पहिला लाडू बनवतो. इथे तुम्ही मनुका लावा किंवा काजू बदाम तुमच्या आवडीनुसार काही तुम्ही लावू शकता. पहिला लाडू आपला आता बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने लाडू जर हातात फिरवला की लाडू पण गच्च बसतो, पटकन असा तुटत नाही, फुटत नाही. जरी एकावर एक ठेवले तरी पण ह्याला काही होऊ शकत नाही. तर असा हलक्या हातावर जरा लाडू जर फिरून घेतला तर छान असा ह्यातलं तूप पण चांगलं पुन्हा पुन्हा इथं तयार होतं आणि मस्त असा हा लाडू तुपट असा छान तयार होतो. तर इथं बघू शकता, पहिला लाडू आपला छान असा तयार झालेला आहे. गोल गरगरीत मस्त असा लाडू आपला तयार झालेला आहे. आता दुसराही लाडू आपल्याला त्याच पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. इथं बघू शकता, दुसराही लाडू आपला छान असा तयार झाला आहे. तर ह्याच पद्धतीने आपण सर्व लाडू आता बनवून घेऊया.
तर इथं बघू शकता तुम्ही, अर्धा किलो लाडूमध्ये जवळजवळ 20 ते 22 लाडू तयार झाले. मध्यम आकाराचे लाडू केले, जास्त मोठे नाही, जास्त लहान नाही. तर इथं बघा, सहज असा फुटणारा आपण लाडू बनवलेला आहे. बिलकुल हे कडक वगैरे काही होत नाही आणि अगदी 15 ते 20 दिवस ठेवून तुम्ही खाऊ शकता. तर आता एका प्लेटमध्ये आपण ह्याला घेऊया.
प्लेटमध्ये व्यवस्थित असे सर्व लाडू मी लावून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही, अर्धा किलो रव्यापासून आपण हे लाडू बनवलेले आहेत. तर लाडू खूप छान झालेले आहेत. तर अशा पद्धतीने लाडू तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.